Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मला गेली पंधरा ते वीस दिवसापूर्वी एकदम फुल काळोखी होती, फुल काळोखी. हा, म्हणजे कुणाचा प्लॉटच नव्हता इथं पाहायला इतकं तुमच्या प्लॉटवरती चमक वगैरे होती. पण आता सध्या आपल्या ह्या ज्या टोमॅटोच्या प्लॉटवर करपा यायला लागलेला आहे, नागाळीचा प्रादुर्भाव दिसतोय, पानं अशी गुंडाळायला लागले. पण आता जो वातावरण बदलामुळे ह्याच्या करप्यावरती नागाळी दिसते किंवा कीड आहे, टोमॅटो कुठं कुठं किडलेले आहेत. फवारण्या रेग्युलर आठवड्यातून एकदा तरी घेतली पाहिजे आणि शंभर टक्के रिझल्ट म्हणजे रामा ॲग्रोटेक. एक एप्रिल दोन हजार चोवीस, म्हणजे एक एप्रिल, एक मे, एक जून, साधारण दोन महिन्याच प्लॉट झाला आहे.
चोवीस दोन महिने
पण तुम्ही जेव्हा सुरुवात केली होती आपल्या सुरुवातीला जे प्लॉटवरती लागण झाल्यानंतर तुम्ही आपल्या ऑफिसला येऊन रूट मॅजिक वगैरे आणलं होतं, रामा मॅजिक स्टीम ग्रो आणलं होतं, तर फ्लॉरिंग वगैरे कशी होती बागेवरती?
हो, चांगल्या प्रकारे.
हा, म्हणजे चांगल्या प्रकारे फ्लॉरिंग वगैरे तर होतीच, पण हे जे वातावरण बदल झाल्यामुळे तुम्ही गेल्या वर्षीच्या टोमॅटो प्लॉटवर आपले रामा ॲग्रोटेकचे पूर्ण उत्पादन वापरले, तर तेव्हा काय काय वापरलं होतं?
हो, वापरलं. त्यावेळेस बायोसृष्टी वापरलं, बायोसमृद्धी वापरलं होतं, ज्ञानशक्ती वापरलं होतं.
हा हा तर ते वापरल्यानंतर तुम्हाला प्रोडक्टमध्ये काय बदल जाणवले किंवा तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल जाणवले?
प्लॉटला काळोखी होती आणि कळे वगैरे चांगले
हा, कळी चांगली होती, साईज वगैरे चांगली मिळाली गेल्या वर्षी. तर तुम्ही गेल्या वर्षी तर ते वापरलेच, पण हे लागवड केल्यानंतर आपले काय काय प्रोडक्ट वापरले लागवडीनंतर?
हेच वापरलं. निमकरंज, root magic, steam grow, Rama gold, Rama magic.
हा, Rama magic. हा, तर त्याच्यानंतर प्लॉटमध्ये तुम्हाला गेली पंधरा ते वीस दिवसापूर्वी एकदम फुल काळोखी होती, फुल काळोखी. पण
म्हणजे उन्हाळ्यात ह्याने हिशोबाने लईच प्लॉट टाईट.
हा, म्हणजे कुणाचा प्लॉटच नव्हता इथं पाहायला सारखा, इतकं तुमच्या प्लॉटवरती चमक वगैरे होती.
मस्त. हो,
पण आता सध्या आपल्या ह्या ज्या टोमॅटोच्या प्लॉटवर करपा यायला लागलेला आहे, नागाळीचा प्रादुर्भाव दिसतोय, पानं अशी गुंडाळायला लागलेत.
गुंडाळलेला
तर तुमचा रामा ॲग्रोटेकच्या निमकरंज या प्रोडक्टवरती विश्वास आहे का?
आहे.
किडी, थ्रिप्स, मावा किंवा ह्याच्यावर?
आहे ना.
तर हे शेतकरी मित्रांना हेच सांगायचं आहे की जर आता ह्या वातावरण बदलामुळे गेल्या पंधरा दिवशी प्लॉट इतका सुंदर आणि इतका चमकदार होता, पण आता जो हा प्रादुर्भाव वाढलेला आहे, ह्या करप्याचा असेल, आता हे जे पानं रिवर्स गुंडळणे, हे नागाळीचा प्रादुर्भाव दिसतोय, तर याच्यासाठी तुम्ही सातत्यपूर्ण काय घेतलं आता या प्लॉटवर?
हो. निमकरंज आणि हे निमकरंज, निमकापूर रेग्युलर, रामा स्टीम
कापूर, निमकरंज हे रेग्युलर, आणि टॉनिक म्हणून हे रामा गोल्ड आणि स्टीम ग्रो. तर हे शेतकरी मित्रांनो, वातावरणात किती बदल असो, आपण एक पंधरा दिवसांनी पुन्हा या प्लॉटला व्हिजिट देऊ की रामा गोल्ड स्टीम ग्रोचे स्प्रे आणि निमकरंजचा हा प्रत्येक शेतकऱ्यांनी आठवड्यातून स्प्रे घेतला पाहिजे.
घेतला पाहिजे.
निमकरंज कापराचा हा प्रादुर्भाव शंभर टक्के आटोक्यात आणू. आज आपण बघा ह्या टोमॅटोला सेटिंग सेटिंग वगैरे बुंद्यापासून आहे, पण जे मध्ये जे वातावरण बदल झालता त्याच्यामुळे यांना टोमॅटोची कळी फुल निघलेली पण ड्रॉपिंग झालेली शिंदे साहेब, बरोबर ना? म्हणजे हा उन्हामुळं.
वीटमुळं उन्हामुळं
पण तुम्ही रामा मॅजिक वापरल्यानंतर तुम्हाला काय प्लॉटमध्ये काय बदल जाणवला होता?
बऱ्यापैकी चांगला जाणवला होता.
हा, म्हणजे शंभर टक्के फ्लॉरिंग वगैरे फुल होतं.
शंभर हो फुलं
पण आता जो वातावरण बदल्यामुळे ह्याच्या करप्यावरती नागाळी दिसते किंवा कीड आहे, टोमॅटो कुठं कुठं किडलेले आहेत, तर त्याच्यावर आपण तुम्ही विश्वास ठेवून निमकरंज चालू केलेले आहे.
वापर हो.
हां, तर इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट चांगले आहेत, वापरलं पाहिजे बाकीच्या शेतकऱ्यांनी पण.
हां, म्हणजे शंभर टक्के रिझल्ट आहेत रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टला.
शंभर टक्के आहेत. हो.
चला चला.
तर तुम्ही आता ह्या चालू वातावरण बदलामुळं इतर शेतकऱ्यांनी निमकरंजचं फवारण्या रेग्युलर आठवड्यातून एकदा तरी घेतली पाहिजे आणि शंभर टक्के रिझल्ट म्हणजे रामा ॲग्रोटेक.
हो, घेतलं का एग्रो.
तर आता तुम्हाला हे झालेल्या प्रादुर्भावासाठी निमकरंज हे रेग्युलर ठेवा. तरकारी स्पेशल म्हणून आहे आपले बायोसमृद्धी, हे आता तुम्ही चालू करणारच आहे शेड्यूल.
हो, ठीक. हो, चालू करणार.
ओके, तर इतर शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही? म्हणजे तुम्ही समाधानकारक आहे का याच्यावर रिझल्ट? जे आत्ता वातावरण बदल हा मागच्या आठवड्यातला आहे, पण आता आपण ह्या वातावरणावर मात करण्यासाठी निमकरंज कापूरचे सातत्यपूर्ण स्प्रे चालू ठेवू आणि पुढील पंधरा दिवसात हाच प्लॉट आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून काय सक्सेस दाखवलं हे आपण इतर शेतकऱ्यांना दाखवून देऊ.
आहे ना. हो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
शेतकरी मित्रांनो, तर आज सुनील शिंदे साहेबांचा आपण टोमॅटो प्लॉट पाहिला. तर आज आपण विठू माऊली एंटरप्राइजेस पाटस यांच्या माध्यमातून ते झालेला करपा प्रादुर्भाव आणि झाडांची वाढ खुंटलेली, तर ते पुन्हा सुरू होण्यासाठी फुलकळी सेटिंग आणि फुटवे निघण्यासाठी आज आपण देतोय तरकारी स्पेशल बायोसमृद्धी. तर शिंदे साहेब, हे आपण खालून ड्रिंचिंग घ्यायचं आहे, याच्यासाठी आपण हे दिलेलं आहे. तर आज आपण पंधरा दिवसांनी पुन्हा हा प्लॉट पाहू की त्याच्यामध्ये झालेले बदल. धन्यवाद.
धन्यवाद.